खरं तर आता भाषण करायची वेळ नाही दादा. औसा तालुक्यातला शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे. कारण या मी श्रवणजी साहेबांना सांगू इच्छिते, या तालुक्याला शेतीशिवाय दुसरा काही उपजीविका वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे आमच्या या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे काँग्रेसला खंबीर उभं राहण्यासाठी आताची परवा अमित साहेबांनी बैठक घेतली आणि त्यांनी वाढ केलेली आहे. आम्हा कार्यकर्त्यांच्या निवड केलेल्या आहेत. आता काही कार्यकर्त्यांच्या खंड होत्या, मला माहित आहे या तालुक्याला भाजपचे आमदार आहेत, निलंग्याला सुद्धा भाजपचे आमदार आहेत. तुम्हाला काम करत असताना खूप अडचणी, मी सांगतो, मी कार्यकर्ते ते राजनीत आलेले आहे, पण घाबरू नका, या सगळ्यांचा बाप लातूरात बसलेला, अजिबात तुम्ही घाबरायचं कारण नाही. ज्या ज्यावेळी तुमच्यावर अडचणी येतील त्या त्यावेळी हे व्यासपीठावर लोक असतील आणि यांच्याकडून जरी होत नसतील तर मग तुम्हाला बाबळगाव आणि आशाना मोकळा, कधीही तुम्ही अर्ध्या रात्री जावा, तिथं तुमची समस्या सोडली जाईल. तेव्हा कुठल्याच कार्यकर्त्यानं वाया असं समजायचं कारण नाही. आणि सत्ताधारी आमदार औशाचा सगळं पाणी पाणी झालं, पूर आलं, शेतकऱ्यांची आज अवस्था जनावरांना चारा नाही, माणसाला खायला नाही मला, तरी आमदार लाडक्या आमदार मुख्यमंत्र्याचा पंचनामा करा. आज पाऊस पडला, उद्या शेतातलं पाणी चिरून जातंय, अधिकारी पोहोचेपर्यंत तिथं पाणी राहतंय का? मग सरसकट सरसकट सगळ्यांना मदत करा असं सांगा ना तुम्ही. तुमची सत्ता दिल्ली ते गल्लीपर्यंत आहे आणि तुम्ही सांगता अधिकाऱ्यांना, मी परवा ऐकत होते आमदारांचं की पंचनामे करा, ज्याचं पाणी वाहून गेलं. अरे सगळ्याच गेलं, तुमच्या डोळ्याला दिसत नाही का? किती जणांच्या शेतावर अधिकारी गेले मला सांगा, इथल्या शेतकरी, सगळे शेतकरी किती जणांकडे आले अधिकारी सांगा मला, कुणाच्या शेतात अधिकारी आले मला सांगा, एकाच हात उभा करा. मग बघा, आपल्याला आता ही सत्ता पलटून टाकायची. ही जी सरकार आलं महाराष्ट्रात आणि देशात ती वोट चोरून आलं, कारण आपले नेते राहुलजी गांधी वोट चोर गद्दी छोड ही जी काय कल्पना घेतात आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यांना जनतेने नाही निवडून दिलं, त्यांनी वोट चोरून सत्तेत येऊन बसले. त्यामुळे ह्यांना काय कळणार हो शेतकऱ्यांचं दुःख? दादा अमर भैया मी कालच ऐकत होते, बिहारमध्ये एक हजार पन्नास एकर जमीन गौतम अदानीला एक रुपया वर्षाला अशी दिली गेली. कारण या सरकारला तुमच्याकडे बघायला लक्ष नाही. या सरकारपुढे अदानी अंबानी सारख्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यात हे सरकार मग्न आहे. मात्र तुमचे जर डोळे कोण पुसत तर फक्त काँग्रेस पुसत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ताकदीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कामाला लागावं असं मी या निमित्तानं आपल्याला विनंती करते. ज्यांना ज्यांना उभं राहायचं आहे, कोण दादाच्या जवळच आहे, कोण अमरभैयाच्या जवळच आहे, कोण इतर त्यांच्या जवळच आहे, यांच्यावर तिकीट दिले जाणार नाही.
जो जनतेत आहे याच्यावर तिकीट आपले नेते देतील. आम्ही सर्व मिळून फक्त आपल्या शिफारशी करू, लक्षात ठेवा. जो काम करतो लोकांच्या प्रश्नासाठी त्याच्यासाठी तिकीट दिलं जाईल, मग तो नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल. त्यामुळे प्रत्येकाने हे तसं तर सगळ्या पक्षात गटात एक दोन congrees आहे, मग देशात असेल, महाराष्ट्रात असेल किंवा जिल्ह्यात असेल, आपल्याच पक्षामध्ये गट नाही हे तुम्ही आधी पहिल्यांदा समजून घ्या. जिल्ह्यात तर बिलकुलच नाही. आम्ही सर्व एकमेकाच्या हाताला हात धरून आम्ही सर्व व्यासपीठावरील मंडळी काम करतो, तुमच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत. तुम्ही अडचणी सांगा, आम्ही तिथे येऊ. कार्यकर्त्यांच्या अडचणीच काय असतात? कधी पोलीस स्टेशन असेल, कधी पंचायत समिती असेल, कधी जिल्हा परिषदचं काम असेल, कुठलेही मजूर अधिकारी काम करत असतील, तुम्ही कधी सांगा, दोन दादा आहेत तुमच्या पाठीमागं, आम्ही आहोत, व्यासपीठ आहे. मी शेवटला म्हणलो तुम्हाला, शेवटला बाबांना सुद्धा आहे, कारण साहेब जर नसले तर त्यांचा अख्खा स्टाफ एकमत मध्ये बसून आपल्या कार्यकर्त्यांचं काम करत असतो. तुम्ही कोण गेला तर कधी अडचण घेऊन कार्यकर्ते इथं म्हणतात आम्हाला वाऱ्यावर सोडलं, कधी तुमची अडचण आली आणि तुम्ही कधी आलात एकमतपर्यंत? ठीक आहे, आम्ही नाही करू. एकमत आहे, नेते आहेत, dilipraodeshmukh आहेत, आम्ही महिला आहेत, घाबरु नका, काम तुम्ही ताकदीनं करा, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. आणि जर एखाद्या कार्यकर्त्यांनी तुमचा फोन घेतलाही नसेल, कुठल्या तरी कामात असतील, पण तुम्ही दुसऱ्या नेत्यात एवढे नेते आहेत तुमच्या पुढे, पुढे नेत्याला करा, तो नेता तुमच्यासाठी धावून येईल. आणि जर आम्ही आपल्या कामाला येत नसेल तर आमची तक्रार तुम्ही नेत्यापुढे जाऊन करा. मी स्पष्ट आपल्याला सांगते, तर आम्हाला पदं फक्त शोभेसाठी दिलेले नाही, तुमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ही पदं घेतलेली आहेत. आज मी सगळ्यांचं ऋण व्यक्त करते. औसा तालुक्यात congreesने तीन तीन लोकांना प्रदेशवर घेतले, तरी सन्मानाचीच बाब आहे. आणि आता मी तुमचं कौतुक करते की ज्यांना ज्यांना congreesने दिलं ते ते congrees सोडून गेले, पण दादांनी खरोखर श्रीशैल दादांनी औसामध्ये congrees जपलेली आहे, टिकवलेली आहे, कार्यकर्त्यांना ताकद दिलेली आहे. आणि दादाचा विचार निश्चित जेव्हा आपल्या congreesचं सरकार येईल त्यावेळेस नेते मंडळी करतील, हे पण मी या निमित्तानं आपल्याला सांगते. कारण आपल्याला माहित आहे तीन तीन पक्षांचं सरकार आहे, कधी कधी अन्याय होत असतो, पण त्याची भरपाई नेते मंडळी करत असतात. दादाला खूप दिलं, दादाला कारखाना दिला, दादाला जिल्हा परिषद दिली, दादाला जिल्हाध्यक्ष केलं, दादाला काय काय दिलं, अजून काही मिळालं अजून, परंतु कार्यकर्त्यांनी असं नाराज व्हायचं नाही. दादा तुमचेच आहेत, अमरभैया तुमचेच आहेत, विद्याताई तुमचीच आहे, इथं काही गटातटा नाही, तुमच्या अडचणीला आम्ही आहोत. आपण फक्त आता या नंतर गेल्यावर आपल्या आपल्या मतदारसंघात वेळ फार कमी आहे, कधी निवडणुका लागतील. ही सरकार म्हणजे आता कसं बोलावं याच्या बाबतीत मला कळत नाही, पण कधी अचानकच रात्रीतून त्यांना निवडणुका जाहीर करत, मग आपल्याकडे वेळ नसणार.
डिसेंबरच्या आत सगळ्या निवडणुका होतील. काय दादा, बरोबर आहे? पंधरा किती आहे आपल्याकडं? बिलकुल थोडा वेळ तुम्ही आता इकडे तिकडे न वेळ घालवता, आपण ज्यांना ज्यांना उभं राहायचंय त्यांनी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये जावं आणि लोकांच्या कामात राहावं की त्यांनी तुमचं नाव आम्हाला आलं पाहिजे की बाबा हा माणूस या मतदारसंघामध्ये खूप काम करतो, या वार्डामध्ये काम करतो आणि त्याचाच विचार पक्ष निश्चित करेल. एवढ्याच या निमित्तानं मी आपल्याला अनुवचन देते आणि या तालुक्याला आलेले आमचे स्नेही रापणवार साहेब, मी तालुक्याच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करते आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल आपलं आभार व्यक्त करते. धन्यवाद.